नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून सडा वाघापूर, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणचा उलटा धबधबा, निसर्गाचा नैसर्गिक चमत्कार याविषयी सविस्तरपणे माहिती पाहूया. पाटणपासून ईशान्येला तारळे पाटण रोडवर सुमारे 14 किलोमीटरवर असणाऱ्या सडा वाघापूरला उलटा धबधबा रिव्हर्स पॉईंट आहे. दरवर्षी जून महिन्यामध्ये पावसाला सुरुवात झाली की पर्यटकांना या उलट्या धबधब्याचे वेध लागतात. जुलै ऑगस्टमध्ये सडा वाघापूर पठारावर पर्यटकांची मांदियाळी दृष्टीस पडते. सुट्टीच्या दिवशी शेकडो गाड्या व हजारो पर्यटक या ठिकाणी हजेरी लावून निसर्गाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी जमतात. सडा वाघापूर आणि परिसराला निसर्गाचे वरदान लाभले आहे. निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी स्थानिकासह जिल्ह्याबाहेरीलही पर्यटक दाखल होत आहेत. सडा वाघापूरने हिरवा शालू पांघरलेला आहे. विस्तीर्ण पठार, धुक्यात हरवलेल्या गगनचुंबी पवनचक्क्या, दाट धुके, धुक्यात हरवलेला रस्ता व कौलारू घरे, थंडगार हवा, सोबत थुईथुई पाऊस, पठारावरून दिसणारे निसर्गाचे नयनरम्य दृश्य व कोयनामाई, हिरवाईने नटलेले डोंगर, खोल दरी, डोंगराकडे कपारीतून फेसाळत येणारे लहान मोठे धबधबे, कैक वेळा पठारावरच ढगच उतरल्याचा आभास निर्माण करणारे चित्र, असे चित्त थरारक प्रसन्न करणारे वातावरण मोहात पाडत आहे. यात उलटा धबधबा पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. दरवर्षी पावसाळा सुरू झाला की पर्यटक येथील उलटा धबधबा पाहण्यास दाखल होतात. यंदा पाऊस उशिरा सुरू झाल्याने नुकताच उलटा धबधबा सुरू झाला असून पाहण्यासाठी तरुणाईबरोबरच अनेक कुटुंबे गर्दी करू लागलेली आहेत. येथील उलट्या धबधब्याचा आविष्कार वाऱ्याच्या दाबावर अवलंबून आहे.
वाऱ्याचा दाब असल्यास अतिशय मनमोहक व डोळ्याचे पारणे फेडणारा नजारा दृष्टीस पडतो. मात्र अनेकदा वाऱ्याअभावी पाणी उलटे फेकले जात नाही. अशावेळी प्रथमच आलेल्या पर्यटकांचा हिरमोड होण्याची शक्यता असते. मात्र धुके, थंडगार वारा, हिरवाईने नटलेला परिसर, छोटे मोठे धबधबे याचा मनसोक्त आनंद ते पर्यटक घेऊ शकतात. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.